काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री gondavlekar महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज काशीला गेले असताना डॉक्टर कुर्तकोटी बरोबर गेले होते. श्री महाराजांनी त्यांना आपल्या परवानगीशिवाय कोणाकडेही जाऊ नये असे सांगितले होते. फक्त सातारच्या शांताश्रमांकडे जाण्याची परवानगी होती. एकदा पहाटे साडेतीन वाजता डॉक्टर कुर्तकोटी मणिकर्णिका घाटावर स्नानाकरिता गेले असताना तेथे सर्वत्र दिव्यांचा चकचकाट व अनेक माणसांची धावपळ व गडबड सुरू असलेली दिसली. तेव्हा चौकशी केली असता शांताश्रम स्वामी घाटावर स्नानाकरिता आल्याचे कळले. म्हणून डॉक्टर कुर्तकोटींनी जाऊन त्यांना नमस्कार केला. आपण कोण ते सांगितल्यावर कधी वेळ मिळाल्यास ये, मी केदार घाटावर श्री दत्त मंदिरात असतो असे स्वामी म्हणाले. मग परत आल्यावर डॉक्टर कुर्तकोटींनी श्री महाराज भेटल्यावर त्यांना सर्व सांगितले. एकदा वेळ मोकळा होता म्हणून श्री महाराजांनीच सांगितल्यावरून सकाळी डॉक्टर कुर्तकोटी श्री दत्त मंदिरात गेले. शांताश्रम स्वामींकडे आणखी एक इसम होता. डॉक्टर कुर्तकोटी तेथे गेल्यावर त्या मनुष्याला दार बंद करून भिंतीवरील तंबोरी घेऊन भजन करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने थोडा वेळ भजन केल्यावर स्वामींनी स्वतः तंबोरी घेऊन भजन करण्यास सुरुवात केली. पंधरा वीस मिनिटे भजन झाले तो मंदिरातील श्री दत्ताची मूर्ती डोलू लागली. डॉक्टर कुर्तकोटींनी हे स्वतः प्रत्यक्ष पाहिले. तेव्हा भजन पोहोचले, आता पुरे असे म्हणून स्वामींनी भजन थांबविले. त्यानंतर श्री महाराज सामान्य नाहीत, ते अद्वैत ब्रह्मनिष्ठ आहेत असे स्वामींनी डॉक्टर कुर्तकोटींना सांगितले. श्री महाराजांबद्दल बोलताना डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले, मी महाराजांकडे आल्यावर शंकराचार्य काय म्हणतात ते मला खरे कळू लागले. शंकराचार्यांनी जे संस्कृतमध्ये लिहिले तेच महाराज मराठीत सांगत होते. ब्रह्मसूत्र शांकर भाष्यातील अध्यासभाष्याच्या पहिल्याच वाक्यात विषय हा शब्द आलेला आहे.
त्याचे स्पष्टीकरण स्वानंदस्फुरणाव्यतिरिक्त जे स्फुरण तो विषय याप्रमाणे श्रीमहाराजांनी केल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे श्रीमहाराजांना दिवसा भेटावयास येणाऱ्या लोकांजवळ श्रीमहाराज नुसत्याच प्रापंचिक गोष्टी करतात असे वाटून सुरुवातीला डॉक्टर कुर्तकोटींना खटकत असे. परंतु रात्री झोपण्याकरिता बिछान्यावर पडल्यानंतर त्या त्या वाक्यांची आठवण होऊन त्यात सर्व वेदांतच भरलेला आहे असे त्यांना उमगू लागले. श्रीमहाराजांचे सांगणे भक्तिपर असे की वेदांतपर असे, असे एकदा डॉक्टर कुर्तकोटींना विचारले असता ते म्हणाले, बाहेरून दिसण्यात ते भक्तिपर वाटत होते, परंतु आतून सर्व ज्ञानच होते. पाच टक्के लोकांनासुद्धा ते खरे काय बोलत होते ते कळलेच नाही. एकदा श्रीमहाराज कर्नाटक येथे गेले असताना काही शास्त्री मंडळी असलेल्या लोकांसमोर बोलत होते. मध्येच एखादा गीतेतील श्लोक मुद्दामच चुकीचा म्हणजेच अशुद्ध म्हणत. तेव्हा शास्त्री लोक मान खाली घालून गालातल्या गालात हसत. तेव्हा ते पाहिल्यावर यांच्या डोक्यात खडावा हाणून त्यांची डोकी फोडून टाकावी असे मला वाटे, असे डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले. श्रीमहाराजांच्या अज्ञानाला म्हणून हसणारे शास्त्री स्वतःच खरे अज्ञानी आहेत, परंतु ते न समजल्याने खऱ्या ज्ञानी असणाऱ्या श्रीमहाराजांना ते हसत होते, असा त्यांचा भावार्थ होता. एकेकाळी भागवत पुराण चांगले सांगता येणे ही विद्वत्तेची कसोटी समजली जात असे. डॉक्टर कुर्तकोटी त्यात प्रवीण होते, परंतु एका श्लोकाचा बरोबर अभिप्राय काय याबद्दल ते साशंक होते. एकदा श्रीमहाराजांनी त्यांना भागवतावर निरूपण करण्यास सांगितले. नेमका तोच भाग त्या दिवशी आला व मग त्या श्लोकाचा कसातरी सामान्यपणे अर्थ सांगून ते पुढे गेले व वेळ निभावून नेली. निरूपण संपल्यावर श्रीमहाराजांनी त्यांच्या प्रतिपादनाची फार तारीफ केली व त्यांना पंडित महाभागवत अशी पदवी दिली. मग त्या विवक्षित श्लोकाचा उल्लेख करून त्याचा अर्थ असा केला तर चालणार नाही का, असे विचारले. डॉक्टर कुर्तकोटींना तो अर्थ पटला. इतकेच नव्हे तर त्यांची अडचण कायमची दूर झाली व त्यांनी श्रीमहाराजांना मनोभावे नमस्कार केला. असो. साधकहो, श्रीमहाराजांनी देह ठेवल्यावर त्यांच्या समाधीस्थानी पादुका ह्या कुर्तकोटीहून आणवल्या गेल्या. त्याचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.